Vasai Virar कचरा भूमीवरील बायोमायनिंग प्रक्रियेत सातत्याने दिरंगाई होत असल्यानं महापालिकेने ठेकेदाराचा ठेका रद्द करून काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वसई विरार महापालिकेच्या कचरा भूमीवर साचून राहिलेल्या कचऱ्यावर बायोमाइन करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. मात्र विल्हेवाट प्रक्रियेत दिरंगाई होत असल्यानं अखेर बायोमायनिंगसाठी नियुक्त केलेल्या ठेकेदाराचा ठेका रद्द केला असून त्याला काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे तुर्तास कचरा विल्हेवाट प्रक्रिया ठप्प झाली आहे. वसई पूर्वेच्या गोखिवरे येथील भोयदापाडा परिसरात महापालिकेची कचरा भूमी आहे. शहरात गोळा होणारा दैनंदिन कचरा या कचरा भूमीवर नेऊन टाकला जातो. वाढत्या नागरिकीकरणामुळे या कचऱ्यात वाढ झाली आहे. दिवसाला शहरातून सुमारे आठशेहून अधिक मेट्रिक टन इतका कचरा गोळा होतो. याआधी कचरा विल्हेवाटीसाठी कोणताही प्रकल्प नसल्यानं एकावर एक कचऱ्याचे ढीग साचून डोंगर तयार झाले होते. सुमारे पंधरा लाख मेट्रिक टन कचरा कचरा भूमीवर साचून होता. दिवसेंदिवस वाढत असलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी पालिकेकडून जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये कचरा भूमीवर बायोमायनिंग प्रकल्प सुरू करण्यात आला होता. मेसर्स साई युटिलिटी या संस्थेला वीस वर्षांसाठीचे कंत्राट देण्यात आले होते. सुरुवातीला साचलेल्या पंधरा लाख मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी दोन वर्षांची मुदत ठेकेदाराला दिली होती. मात्र ठेकेदाराकडून कचरा विल्हेवाट प्रक्रियेत होत असलेल्या दिरंगाईमुळे निम्म्या कचऱ्यावर ही विल्हेवाट प्रक्रिया पूर्ण झाली नव्हती. वर्षभरात केवळ पाच लाख टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्यात आली. पावसाचे कारण पुढे करत जवळपास फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान कचरा विल्हेवाट प्रक्रिया बंद ठेवण्यात आली होती. नुकत्याच उर्वरित दहा लाख मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी आणि प्रकल्पाला गती देण्यासाठी आणखी पाच ट्रामल यंत्र वाढवण्यात यावी अशा सूचना करण्यात आल्या होत्या. त्यामुळे जवळपास प्रतिदिन चार हजार मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रिया होऊन अवघ्या सहा महिन्यात हे कचऱ्याचे डोंगर कमी होण्यास मदत झाली असते. मात्र यंत्र वाढवण्यात चालढकल केल्यानं व कचऱ्यावरील विल्हेवाट प्रक्रियेत दिरंगाई होत असल्याचे कचऱ्याचे ढिगारे वाढतच होते. या कामाबाबत ठेकेदाराला वारंवार सूचनाही केल्या होत्या. मात्र त्याकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्यानं अखेर महापालिका आयुक्तांनी Messrs Sai utility contractors private limited या ठेकेदाराचा ठेका आता रद्द केला आहे. त्यांना याबाबत नोटीस बजावून काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती महापालिकेने दिली आहे. नवीन निविदा प्रक्रियेला चौदा वर्षानंतर सुरुवात झाली. कचरा भूमीवर बायोमायनिंग प्रकल्प सुरू झाला होता. दिलेल्या मुदतीत ठेकेदाराने अपेक्षित काम पूर्ण न केल्यामुळे कचरा विल्हेवाट प्रक्रियेचा ठेका रद्द करण्यात आला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा नवीन निविदा प्रक्रिया राबवून नवीन ठेकेदार नियुक्त करण्याची प्रक्रिया महापालिकेने सुरू केली आहे. कचरा समस्या वाढण्याची शक्यता असून वसई विरार शहराचे नागरिकीकरण दिवसेंदिवस वाढत आहे. या वाढत्या नागरिकीकरणासोबत दैनंदिन निघणाऱ्या कचऱ्याचे प्रमाणही वाढू लागले आहे. सद्यस्थितीत पालिकेकडे एकमेव कचरा भूमी आहे. त्याच ठिकाणी कचरा गोळा करून टाकला जातो. आता तोही प्रकल्प ठप्प असल्यानं कचरा कमी होण्याच्या ऐवजी त्यात वाढ होऊन पुन्हा समस्या जैसे थे होण्याची शक्यता आहे. कचरा भूमीवर साचलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावून जागा मोकळी करण्यासाठी पालिकेचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र कचरा विल्हेवाट प्रक्रियेत ठेकेदाराकडून दिरंगाई होत होती. याबाबत सूचना देऊनही कामाला गती दिली जात नसल्यानं अखेर त्याचा ठेका रद्द केला आहे. त्याला नोटीस बजावून काळ्या यादीत टाकण्याची प्रक्रियाही सुरू केली आहे, असे वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी यांनी सांगितले आहे.